Audio Jungle.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, सम्मान में। भारतीय संविधानाचा.
गावोगावी आणि समाजाच्या प्रत्येक घरामध्ये समता सैनिक निर्माण करणार. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरामध्ये नुकताच समता सैनिक दलाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. दिनांक 13 मार्च रोजी समता सैनिक दलाचा वर्धापन दिन असतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समता सैनिक दलाची स्थापना केली आहे. समाजाच्या रक्षणासाठी, अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढा देण्यासाठी समता सैनिक दल महत्त्वाची भूमिका निभावत असतो. समाजाच्या प्रत्येक कामासाठी आणि विविध कार्यक्रमाप्रसंगी समता सैनिक दल सुरक्षा कवच म्हणून पुढे येत आहे. कोपरगाव शहरामध्ये तसेच कोपरगाव तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे समता सैनिक दलाचा मोठा युनिट या प्रसंगी कार्यरत असून दिनांक 13 मार्च रोजी वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे. धम्मदीप बुद्धविहार टाकळी रोड या ठिकाणाहून समता सैनिक दलाची रॅली निघून कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे ही रॅली संपन्न झाली आहे. या प्रसंगी समता सैनिक दलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास मानवंदना देण्यात आली आहे. तसेच या प्रसंगी ध्वजारोहण करण्यात आलं आहे. ज्येष्ठ बौद्धाचार्य नानासाहेब जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आहे. यानंतर भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून या ठिकाणी समता सैनिक दलाचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी समता सैनिक दलाच्या युनिटनी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देताना म्हटले आहे की प्रत्येक गावोगावी आणि समाजाच्या प्रत्येक घरामध्ये समता सैनिक दल स्थापन करून समता सैनिक निर्माण करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नेते दीपकरावजी गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ बौद्धाचार्य नानासाहेब जगताप, त्याचबरोबर बुद्धिस्ट यंग फोर्सचे नितीन शिंदे, इनकर खरे, देवराम पगारे यांनी या ठिकाणी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आहेत.
सलामी दोगे, सलामी दो. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. हाथ नीचे. ब्रेक. विश्वरत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी को सलामी दोगे, सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. हाथ नीचे. ब्रेक. विश्राम.
समता सैनिक दलाच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम आपण संपन्न करत आहोत. समता सैनिक दल स्थापन करण्याचा उद्देश म्हणजे त्या काळामध्ये जातीवाद हा मोठ्या प्रमाणात होता आणि समाजावर अन्याय अत्याचार मोठ्या प्रमाणात होत होते. त्यावेळेस बाबा 13 मार्च रोजी महाड येथे सत्याग्रहाच्या टायमाला त्यांनी घोषणा केली आणि समता सैनिक दल स्थापन करण्यात आलं. आणि समता सैनिक दलाचा आज जर विचार केला तर भारत देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये समता सैनिक आहे. आणि समता सैनिक याचा मेन उद्देश म्हणजे समाजाच्या न्याय हक्कासाठी आणि समाजावर होणारे अन्याय अत्याचार याच्यावर प्रकाश टाकण्यासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी समता सैनिक दल आज आपल्या समाजाचं भूषण आहे. आणि समाजाची मोठी ताकद म्हणजे समता सैनिक दल आहे. आणि समता सैनिक दलामुळं आज आपला समाज सुरक्षित आहे. म्हणून सर्व बांधवांना एक विनंती आहे की आपण या कार्यामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त समता सैनिक प्रत्येक घरातून निर्माण व्हावा हीच अपेक्षा व्यक्त करून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या सैनिकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
समता सैनिक दलाची या ठिकाणी आज रॅली होती. आनंद वाटतो. खऱ्या अर्थानं मी वाचलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कामगार मंत्री असताना याच्याही अगोदर बाबासाहेबाला एक सुरक्षा कवच म्हणून समता सैनिक दल त्या ठिकाणी असायचं. त्यावेळी तर इतकी जातीयता असताना त्या ठिकाणी कोणीसुद्धा बाबासाहेबांच्या रक्षणासाठी येत नव्हते. तो एक काळ होता. परंतु बाबासाहेबांनी उभी केलेली समता सैनिक दल ही पूर्ण देशामध्ये, भारतामध्ये, राज्या राज्यात ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांची सभा असतील त्या त्या ठिकाणी एक कुंडल कवच म्हणून बाबासाहेबांचं संरक्षण करणारं हे समता सैनिक दल असतं. आणि आपल्या आनंद वाटतो, कोपरगाव तालुक्यामध्ये प्रथमतः एवढे आपले सैनिक तयार झाले, माता बहीण भगिनी सैनिक तयार झाले आणि या ठिकाणी उपस्थितीमध्ये आज खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला कुठलाही कार्यक्रम जर असला तर नक्कीच आम्हाला समता सैनिक दलाचं ध्यान हे नक्की राहील. कारण प्रश्न असा आहे की आपलं बाबांनी सांगितलं होतं की आपलं संरक्षण आपण करायचं, आपलं तिसरं कोणी येणार नाही, बाबांचं वाक्य आहे. आणि म्हणून संरक्षणाकरता बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी समता सैनिक दल त्यावेळेस काढलं आणि ते आपण पुस्तकातून वाचलं म्हणून ते मला आठवलं. आणि म्हणून या ठिकाणी आपण समता सैनिक दलाच्या माध्यमातून या ठिकाणी हे जेवढे सैनिक तयार झाले की त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मला तरी वाटतं याच्याही पलीकडं जे आपल्या बौद्ध धर्मामध्ये किंवा बहुजन समाजामध्ये कोणी जरी जे तरुण असतील त्या तरुणांनी समता सैनिक दलामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून बाबासाहेबांची प्रेरणा समता सैनिक दल हे जगामध्ये कोपरगावचं नाव निघेल, जिल्ह्यामध्ये नाव निघेल. म्हणून या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने समता सैनिक दलामध्ये सामील व्हावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी समता सैनिक दलाला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
संविधानाचे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला अनुसरताना आज समता सैनिक दलाचा वर्धापन दिन सोहळा कोपरगाव तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. त्याबद्दल मी बुद्धिस्ट फोर्सच्या वतीने व संविधान चौक फाउंडेशन टिळकनगरच्या वतीने त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
Of India depressed class to achieve social equality in India, म्हणजेच सामाजिक न्याय आणि मानवी प्रतिष्ठेसाठी सैनिक. सैनिक कशासाठी असतो? सामाजिक न्याय आणि मानवी प्रतिष्ठेसाठी. त्याचप्रमाणे भारताच्या उदासीन वर्गाचे प्रतिनिधी करण्यासाठी, जो समाज वंचित आहे, जो समाज म्हणजे अगदी त्या समाजाला समान न्याय हक्क नाहीत, अशा समाजासाठी आपल्या समता सैनिक दलानं ठामपणे उभं राहणं हे बाबासाहेबांचं सांगणं होतं. भारतात सामाजिक समानता प्राप्त करण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 13 मार्च 1927 रोजी, 13 मार्च 1927 रोजी या समता सैनिक दलाची स्थापना केली. ती याकरिता केली की आपला जो समाज आहे, उपेक्षित जो समाज आहे, ज्या समाजाला समानतेमध्ये आणण्याकरता, समान हक्क मिळवण्याकरता, इक्वेलिटी मिळण्याकरता, या शोषित पीडित समाजाला न्याय हक्क मिळवून देण्याकरता समता सैनिक दलाची न्याय अन्याय अत्याचाराच्या विरोधात ठामपणे उभं राहण्याकरता या समता सैनिक दलाची स्थापना केली. म्हणून आज आपण या ठिकाणी वर्धापन दिनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी शपथ घेऊया. आपण बाबासाहेबांच्या कार्याला बघून बाबासाहेबांच्या विचाराशी आपण एकनिष्ठ राहूया आणि जिथे जिथे अन्याय होईल, जिथे जिथे अन्याय अत्याचार होईल, तिथे तिथे अन्याय अत्याचाराला वाचा फोडल्याशिवाय आपण राहणार नाही, हे आज आपण या सर्वांनी एकनिष्ठ पद्धतीने आपण या ठिकाणी शपथ घेऊया. आज फक्त एवढंच बोलताना आजच्या वर्धापन दिनानिमित्त समता सैनिक दलाच्या सर्व सैनिकांना अगदी मानाचा जय भीम करतो.